जोडवे एक ढिल्ले झालेत.
रेशमे, अगं लय आंबे खाऊ वाटलेत.
हा. बर, संध्याकाळी बाजारातून आणू मग.
अगं ते आंबे नाही ग, गावाकडले गावरान आंबे.
गावरान पडलंय आता, गावरान इथं सगळं आता त्याच्यामध्ये काय काय त्या आंब्यामध्ये आंब्यामध्ये सगळं भेसळ, सुया मारितेत, कुठं पावडर टाकीतेत, पडलंय आता गावरान. हम्म.
अगं केशर आंबा, रागून, मैना नाव गुटी.
हा.
हा राग्या म्हणायची आमची आजी, म्हणायची राग्या. तिथं जा पाड पाडलाय का, आडी लावायची एवढी मोठी. सकाळच्याच पारी आमची मुरकंड दोघी तिघी बहिणीची त्याच्यावर.
हा.
मला मोठा घ्यायचाय, मला छोटा घ्यायचाय.
हा.
हा दाबून आंबे हाणायचो असे चोखून, हे सगळं फराकी भरायचे असे.
हा ना?
आमचे धुता धुता शिव्या द्यायची.
पहिल्यापासून खादाडाचे तुम्ही, पहिल्यापासून खायला लागत तुम्हाला चांगलं लय आंबा.
काय म्हणली? हा आंबा लय आवडतो बाई मला. रेशमे काही म्हण.
हा.
आजीचे दोन.
आजीचे दोन काय?
रेशमे काम पडले, काम उरकून घे.
हा. आंब्याचं काय झालं?
आंबे गेले चुलीत. तू काय थोबाड काढून लांबलचक बघतो रे? हो माग. नुसतं आयत खाऊन बसायचं.
मी तर काम करते आता.
डोंबल्याचं काम आहे. सणा सणा काम करावं, काना काना खावा.
वहिनी,
आता तुम्ही आंब्याचं म्हणत होता ना, अं, इथपर्यंत हात भरायचे, फराक भरायची, कामाचं काय आलं?
कामाचं बघायचं लवकर. हा नुसतं बसायचं, खायचं फुटूस तर. चालता येईना आणि डुलता येईना. तिकडं काय थोबड करतो रे? होय पलीकड. चार बारच वाकतोय माझ्या तोंडाकडे बघायला. आणि असं खायचं आणि असं टुमकी म्हणी नसतं डुलायचं, तेवढंच येत. काम नकाच आणि फुकाट खाऊन मांडोळ्यावानी इटुळ मारून नागिन होस.
आता मी कधी काम नाही केलं, मला कमून म्हणून राहिला तुम्ही?
तुला नाही म्हणायचे, कुणाला म्हणेन मी?
वहिनी, नाव घेऊन बोला ना. इशारे इशारे काय करता? हा,
नाव घ्यायला काय उकाने चाललेत काय नाव घ्यायला?
उखाणे नाही चालले, मग नाव घेऊन बोलायचं हिंमत असेल तर. आडून पाडून नाही बोलायचं, घालून पाडून.
हा तेच ना.
शान नाही आता तुम्ही, पण तुमची हिंमत नाही का? डायरेक्ट बोला ना. हा, मला मध्ये टाकू राहिला का तुम्ही? हम्म.
ये इकडं आमच्या मानगोटावर बस, ऐक फुस फुस फास फुस.
तुम्हालाच बोलत होते.
मला कळत ना सगळं, कोणाला बोलू राहिले आणि कोणाला नाही. मी काय दूध खुळी थोडी आहे. तुम्हाला काय वाटतं मी काय काम करत नाही तर काम करायला आले काय मी? माझ्या भावाचं घर आहे, माझ्या भावाचं घर. माझा भाऊ आणतो आणि तेव्हा मी बसून खाते. कोणाच्या जीवावर नाही,
म्हणजे आमच्या आत्याचं आमच्या आत्याचं घर नाही, आमच्या आत्याचं घर नाही.
रडू नको, अजिबात रडू नको.
कोणाच्या जीवावर नाही खात मी, कोणाच्या जीवावर नाही, माझ्या भावाच्या जीवावर खाते.
भावाला भावाला घ्यायचं काकाला आणि जायचं ताकाला.
हा, जायचं ताकाला आणि गाडगाला पोहायचं तुम्ही.
हा
आम्ही ताकाला जाऊन गाडग्याला पोत नाही तुमच्यासारखे. आम आमच्या भावाच्या जीवावर तुम्ही मजा करतात.
तेच ना म्हणलं, भावाच्या जीवावर माझ्या आमचा भाव कुठं सोडला?
आमच्या तुम्ही नका ते काळजी करू, तुम्ही तुमचं बघा.
नाही नाही ते बघा ना, हा ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. आम्हाला सांगता तुमचं गाडगं कुठं लपकिलंय?
आमचं गाडगं कुठं असेल तुम्ही तुमचं बघा, आमच्यामध्ये नका नाक खुपसू तुमचं.
अय आता उन्हाळा संपत उन्हाळा संपत आलाय, गाडग्यावरून गाडग्यावरून काऊन भांडणं करू राहिले तुम्ही? होय हा?
आई रेशमे
रेशमे तू ऐक, तू सासूला समजून सांगून ठेव. तू मी पहिले सांगते, माझ्या नादी लागू नका म्हणा वहिनी. हा आणि आणि नाक माझं धुणं धुवू नका, स्वतःच बघा पहिले पडलेलं किती असतं ते, आणि नंतर माझ्याकडे बोट दाखवायचं आणि धुणं धुवायचं माझं.
काय म्हणले? रेशमे
नमस्कार. तुम्ही रोज हसता ना, कशामुळे हसता? नगरी कॉमेडीमुळं. मग एक लाईक करा ना, एक करा लाईक, आमच्याकडे बघून करा ना एकदा, एक लाईक करा फक्त. काय हा चला.
सांगितलं नाही म्हणशील, माझ्या डोक्याला चावी करायची नाही. हा, आणि ऐकून घ्यायचे नाही मी.
रेशमे सांगून ठेवते मी बी, जास्त कुलपा करायचं नाही, नाही तर चावीत लावून फेकून देईल. हा
इकडं हो, मी काय म्हणते, आजपासनं भाकरी किती करायच्या? दोन.
दोन तीन
आजपासून भाकरी किती करायच्या? नाही सहा सहा, तीन आणि तीन सहा.
आ,
हा
गहू भरलेत मी, ज्वारी आणली मी.
आ,
पैसे देतो माझा भाऊ, कामाला जातो माझा भाऊ आणि मग देतो पैसे, हे सांगून ठेव, कळत नसेल तर.
हा. बरोबर बरोबर एकदम.
बाई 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 बाय, पैसे देतो भाऊ आणि गहू आणले मी. हा वज कोणी आणलं? मी आणलं.
आत्यानी आत्यानी आणलं
हा मांडूळ कोण आहे?
आत्या नाही.
बाय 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 बाई, डोक्यावर वज लय शंभर क्विंटलचं आणलं, पाच किलो गहू नाही आणले तर चार ठिकाणी वाकल्या आणि आम्हाला सांगू राहिल्या. पकड.
अव करा घाई घाई आणि कामाला हात लावीत नाही.
हा जसं काय तुम्हीच काम करून थकले लईच. हा खाता पिता दुपारची तन्नी मारून देतात,
तेच म्हणलं, वरपून खायचं आणि घोरत पडायचं.
वरपून तुम्ही खातात आणि घोरत तुम्ही पडतात, आम्ही नाही.
राम
हा
रेशमे सांगितलं नाही म्हणशील, आज नुसता रगडा करायचा
मी काय
रेशमे पहिले सांगते, रगडे बिगडे काही करायचे नाही, पुरणाची पोळी करायची.
ह्याचा.
तुला कळत काही?
गप! तुम्ही दोघी पण का बसा. मी काय फुटबॉल आहे का? इकडून मारित आहे, इकडून ढुसण्या मारित आहे, कवा धरून मला मारू मारून पातळ करून टाकलं दोघींनी. वय इकडून दोनशे किलो, इकडून शंभर किलो. मी कोण आहे? मी पन्नास किलो मध्ये.
हम्म दोनशे किलो बघ ना, खाऊ खाऊ नुसतं पोचले ना.
अवघ बसा ना, जाऊ द्या.
हम्म, परवाऱ्याने चाललं, फुकेलं की छो होतय, बघितलं का?
आम्ही नाही, आम्ही नाही, नाही नाही नाही, वाळवटीन असं असं पळणारे आम्ही नाहीये, उडणारे बी आम्ही नाहीये तुमच्यासारखे फटकाल मारून बसायला.
वाळवट आलं की पळत ह्या बेळात पळत त्या प्याळ्यात पळत. हो हम्म, तेच दोनशे किलो आहे वजन आहे, तसं नाही फुल फुल हे.
हा हा वजन
एखादा बसला तर मरून जाईल.
हा मरून जाईल, पुन्हा पाणी नाही मागायचं.
काय म्हणले?
तुमच्या साईडनी बोलले.
बरोबर बोलली रेशमी, तू बरोबर बोलली,
नाही काय नाही.
बरोबर बोलली रेशमी.
तुझं थोबाड हिकडले तिकडं करीन.
हा सुनाला नुसता धम द्यायचा, धाक दाखवायचा, आपलाच रुबाब गाजवायचा. सुन ऐकून घेते म्हणून चांगली नि निंबरगट भेटली असती ना मग कळलं असतं.
बरोबर हा.
हा दूध का दूध आणि पाणीच पाणी, दिवसभर त्या स्वयंपाक घरात गाडला असता तुम्हाला.
नाही नाही.
हा, आणि आई तर म्या खाल्ला असत परातभर वरपून सरपून.
तेच तेच ते चालते वरपाच काम असं असं आंबे खाल्ला का आता आंबे.
हम्म हे ते हम्म सुनाचं सांगते, सुनाला म्या वळण लावलंय, चार माणसात गेली तर माझं नाव निघत आहे.
हा माहिती आम्हाला, माहिती
आजचं म्हणल्यावर चार दिवसात सुनाला तर इकडं का तिकडं, इकडं का तिकडं.
माहिती माहिती तुमच्या वळणा माहितीये, तुमच्या वळणा स्वतःलाच वळण नाही, सुनाला काय वळण लागायचं.
हो हो.
पण ती बिचारी चांगली खानदानी आहे म्हणून ती सहन करू राहिली आणि निभू राहिली.
चार भाकरी
हा हा हे बघा ना संसार, हे बघा संसार.
सैन केलं तर संसार होतो, आजचा काय संसार होतो. हो हा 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 भावाला चारलो.
आमचा भाऊ आता गरीब भोळा भाबडा बिचारा म्हणून सहन करू राहिला दोनशे क्विंटल.
हा, लाडाची बहीण आली बाई दारी आणि बसायला टाकली.
हा लाडाची बाई. हा एवढंच आता फक्त स्वतः गरम गरम करून खातात आणि आमच्या भावाला शिळे तुकडे देतात, आम्हाला माहित नाही का?
शिळे तुकडे पण भावाला पचन होतात.
हा काय कराल बिचारा, काय कराल बिचारा, आता देणार नाही तर.
हा, तिकडे कर रे तोंड.
हा त्याच्यावर कशाला राग काढून राहिल्या, खरं बोलल्यावर कसं झोंबू राहिलं.
तू काय
हा कुणकडला रे तो, तुम्ही नका पंचायत करू.
कुंकडला आहे रे तू? सासरचा का माहेरचा?
अक्काचा बॉल आहे मी,
हा
हा
अक्काचा बॉल आहे मी.
हा का?
हा
बॉडीगार्ड दाराच्या बाहेर असतो.
कामून दाराच्या बाहेर माझ्या सोबत राहील, माझ्या सोबत, कळलं का?
हा,
माझा भाऊ आहे अजून जिवंत भाऊ, आणि भाऊ आहे ना तोपर्यंत मी रुबाब करणार.
रुबाब भावापाशीच करायचा, भाऊजाईपाशी चालायचा नाही, चालायचा नाही तो.
कसा नाही चालायचा, आमचा भाऊ आहे ना तोपर्यंत आम्ही भाऊजाईवरच रुबाब करणार,
हा, भावापाशीच करायचा. कसा करायचा?
भावापाशी तर करतो आम्ही, बरं का?
हा, लाडाची बहीण आली दारी.
हा आमच्या भावाला, आमच्या भावाला नुसता बोक्का करून ठेवला, बोक्का ते ताटा खालचं मांजर.
हो
गरीब आहे ना आमचा भाऊ म्हणून तुम्ही अशा वटवट करतात आणि तुम्हाला साधी ननंद बी सहन व्हायना. हा टोमणे आमणे घालून पाडून बोलू राहिले सुनाला, मला काय कळत नाही का?
हो,
हा मी काय दूध खुळी आहे का?
तेच म्हणते मी. काय म्हणते, गप राहायचं, पान खायचं आणि लाल झालं का ते पाहायचं.
हा आमची जीभ लालच असती, लालच, कळलं का?
हा, कधी पान रंगलंय का? नुसतं चबर चबर चबर
तुमचं लक्ष इकडेच असतं, तुमचं लक्ष आमच्याकडेच असतं.
बघायचं. हम्म अहो मी जर पान सोड
आत्या इकडे इकडे फास्ट. साप घुसलाय घरात, घरात साप घुसलाय, साप घुसलाय,
बघा साप घुसला, बघा साप घुसला, बघा साप
कुठे
साप तिकडं पण एक आहे.
तिकडं तिकडं कुठं नाही साप.
हो वॉचमन, वॉचमन, अक्का इथं राहतात का?
हा बोला ना. हा अक्का इथे राहतात ना.
त्यांसाठी पार्सल आलंय.
काय आलं पार्सल?
आंबे आंबे आंब्याची पेटी.
द्या ना, द्या द्या.
नीट घ्या.
चला.
अक्का, अक्का, हे बघा पार्सल आले.
हा पार्सल काय याच्यात?
हा हापूस आंबे.
हापूस आंबे आहे?
हा.
अरे बापरे, आता चालले वजनदार ते ऐको. आणि हे काय ते फुटलेलं कस काय?
अहो अक्का, ते ब- बघितलं मी पहिले फोडून, आम आहे का बॉम्ब आहे.
हा
हा, आपले दुश्मन किती आहे? पाकिस्तानवरून एखादा बॉम्ब येऊ शकतो. आपले किती दुश्मन आहे तुम- तुम्हाला माहित नाही का अक्का?
हम्म, बरोबर बरोबर, तुला लय माझ्या जीवाची काळजी आहे.
हा. अक्का, एक आंबा फोडा ना.
पेटी उचल आणि रूम मध्ये नेऊन ठेव. चला वर उचल पटकन, हळूच जरा.
Bye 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 bye, एवढे मोठे हापूस आंबे आणले ओरिजिनल, पण खायचे कस काय आता? रेशमे, इथं कुठं पाणी मारीत बसली, तिला जेवण वाढ ना.
आ काय म्हणलं?
अगं जेवण वाढ म्हणलं तुझ्या आत्या सासूला.
ताप आली काय?
नाही बरी आहे मी.
मग तुम्हाला कमून एवढा पुळका होय? हा
मी केल्यावरच तुला काटा येतो का? तू करीत नाही का पुळका? हा वाढ की जेवण.
हा पण जेवण घेते ना चट खाते उलट. तुम्ही कालपर्यंत म्हणता त्या काही करू नको म्हणजे टपक्यान निघून जाईन. हा ना, आता तुम्ही असं म्हणल्यावर तिथं हालायची नाही इथून.
नको वाढ, दोन घास जास्त जाते, गोळ्या मिळानी खाऊ चल.
गोळ्या मिळाली आत्या, गोळी आणू काय एखादी डोक्या पिकाची? होय
अगं काय ईडी झाली का काय मी? मला गोळी आणायला लागली, चल.
असंच करू राहिल्या. हे तर वेगळा दिवस उगवला डायरेक्ट तुम्हाला, डायरेक्ट आत्या सासूची काळजी म्हणल्यावरती.
अगं कधी ऊन, कधी पाऊस, कधी शिरवाळ, कधी सावली, असं असतं. ननन भाऊजय सासू सुना असं असत.
बाई आत्या सुधारल्या बाई तुम्ही, म्हणजे <laughs> म्हणजे तुमच्या डोक्यात प्रकाश पडला म्हणायचं. चला चांगली गोष्ट आहे, आम्ही तुमच्याकडून शिकत असतो, आता हेच बघून आम्ही शिकतो. हा सासूने उलट सुनाला सगळं शिकवायला पाहिजे.
आता ती मस्त ही आहे ती काय इंगळी, इंगळी, पण ते इंगळीला असं हात फिरवलं ना ती नांगी टाकीत असती.
टाकीन का नांगी इतर डचक्याने चावण नाही ना?
टाकीन का नाही टाकायची? नाही माझ्यावर सोड, मी कोण आहे तुला माहित आहे ना?
हा त्या तुम्ही डेंजर आते.
हा हा चल.
बर चला. हो ना बात.
रेशमे
एवढा ढिला उभा राहतो काय? जरा ताट उभा राहत जा ना गडी माणसावानी. ह बाजूला लागलं काय? नीट थांबायचं मग मधी,
अगं मोडन वेळ.
नाहीतर काय. अं,
अगं पण तुम्हाला धडधाकट एवढा मोठा माणूस मध्ये दिसला नाही का?
अहो ते नाही, ते सोडा विषय. मी काय म्हणते अक्का, चला जेवण करून घ्या, मी तुम्हाला जेवण वाढते, सगळे जेवण करून घेऊ टपक्याने.
नको बाई, मला नाही जेवायचं, माझं पोट लय गुबारलंय, मला जेवायचंच नाही.
नाही का? बरं चला आता आपण जेवण करून घेऊ मग.
रेशमे असं कर, ते इनो आण, नाहीतर लिंबून सोडा दे.
आत्या काय होऊ राहिलंय?
जे सांगितलेलं ते कर.
इनो आणते आणते.
रेशमे, ते इनो फिनो मला चालत नाही. मी दिवसभर जेवले नाही ना की माझं पोट बरं होत.
रेशमी, अगं वाव आहे ना घरात, ते उकळून पाजेव म्हणजे पोट साफ होत.
बस करा ना आता, तुमचं एवढं प्रेम कमून उतू चाललंय मला तेच कळा नाही. हा
अगं आमचं किती का हे होय ना वाकडं, पण अशा टायमाला मी त्याला आणि ते मला आहेत.
हा होय. ववा आणू का ववा?
रेशमे, मराठी बोललेलं कळतं ना तुला? मला ववा टवा ते इनो फिनो काही चालत नसते. म्हणले ना मी एकदा दिवसभर जेवले नाही ना की मग मला बरं वाटत आहे जरा.
होय, उठा, दोन घास खाऊन घ्या. का गोळ्या मिळ्याने खाल्याला दोन घास जास्त लाग जातेत.
वहिनी, आज दिवस कुणीकडून उगावला? हा
अहो कुठं का उगवाना, चला.
हम्म, मी नसती येत, मला नाही चालत असं कोणीकडनं बी दिवस उगावल्याला.
पण जाऊ दे ना आता, एवढा आत्या होऊन म्हणून राहिला तुम्हाला तर म्हणल्यावरती गोळ्या मिळ्याने खाऊन घेऊ ना, जेवण करून घेऊ चला.
अगं आता तू म्हणते ना, पण आहे ना माझं पोट खराब आहे, मला जेवायचंच नाही.
हा
मी दिवसभर जेवले नाही ना की मग मला बरं वाटत आहे.
बरोबर. आत्या ते म्हणून राहिले त्यांचं पोट खराब आहे तर ते संध्याकाळी जेवतील, आता नाही जेवणार, संध्याकाळी नाही जेवल्या तर उद्या जेवतील. बस करा आता, ताण घ्यायचं बंद करा डोक्याला.
अगं जेवलो असतो आपण संग मंग.
अरे देवा, तुम्हाला जेवायची का? तुम्हाला जर नसेल जेवायचं तसं सांगा, विषय संपवा, मला भूक लागली. गोळ्या मेळ्यानी गोळ्या मेळ्यानी चाललंय कावा धरून.
रेशमे, ती म्हण नाही वय बसायला घटन मोठा शेट मानगी मुडे म्हणून मारतोय उड्या.
कोण उड्या मारतोय नेमका?
रेशमे, काय म्हणली वहिनी?
हम्म काय नाही काय नाही, तुम्हाला काय नाही म्हणलं.
हम्म, म्हणे नाही भाव आणि देवा मला पाव.
देवा तू आता मलाच पाव या दोघीच्या मध्ये.
रेशमे, असं कर, काळी चहा कर, त्याच्यात मी लिंबाचे पानं, पेरूचे पानं, परत ते ह्याचे कडीपत्त्याचे पानं आणून असे कुस्करून असं चांगला खळा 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 उकळे आणि ते आणून दे. उठकी थोबाड काय बघ ती इकडून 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 उठ.
हा बरोबर आहे. जरा आयुर्वेदिक चहा आहे त्यो, तू अजून काळा पडशील, काळा चहा आहे त्यो, गोरा नाही. दिला चहा, अजून काय हातपाय दाबून देऊ का? हाय हा पुढं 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 करायला लावू राहिल्या. एका दिवशी मला भडकायला लाविता, म्हणजे एका दिवशी मला वाद घालायला लाविता, एका दिवशी प्रेमाने वागायला लावता. नेमकं तुमच्या डोक्यात काय चाललंय ना, बटाटे शिजत आहेत, मला तर काही कळत नाही बरं का ते. हा.
बटाटे कोबून गाजर घाल माझ्या डोक्यात. वाटतंय का बरं?
फुकू राहिले काही दम बिम आहे का नाही? तूप खाल्ल्याबरोबर रूप येतं होय लगेच. हा ई कसा चहा आहे तो?
काय झालं त्याच्यात? लय पत्ते टाकलेत. तुळशीचा नाही काय कढीपत्ता टाकलाय, लिंबू, अजून काय वात्या, पेरू.
लिंबू, पेरू.
ए ते तुझं सगळं तुझ्याकडेच राहून दे. दर मला नको हसा चहा आणि परत देऊ नको असा चहा मला. अया, कसं तोंड झालंय ग. फेक नेऊन तिकडे तो चहा.
जेवा आता सोबत.
हे आणती कशा कशाचे पत्ते टाकून त्याच्यात. वहिनी सांगतील तू ऐकती.
तुपात मळा, साखरात मळा, कारलं कधी गोड नसतंय होत, ते कडूची कडूच राहत असत.
तुझी कंबर एक नंबर.
रेशमे, तुझ्या आत्या सासू पाणी एकटीच लावी ती, तेवढं पान लावून दे त्यांना.
आ
फोन मध्ये बसली बोट घालीत.
मी कस काय लावून देऊ?
जे सांगितलेलं तेवढं कर, उठ.
द्या, मी पान लावून देते तुम्हाला.
रेशमे आज काय भानगड आहे? सूर्य निघाला कुठून?
काय नाही, तुम्ही माझ्याकडे द्या, नाही तर आत्या भांडण मला. आत्याने पाठवले, आत्या म्हणल्या तुम्हाला पान लावून द्यायचंय.
मग बाय आज तू सासूल झालं का? लयच गोड गोड बोलू राहिली पोपटासारखी. पेरू लयच खाल्लेले दिसू राहिले. हा जेवण करान, चहा प्यान, पान लावून द्यान.
कोणी काय खाल्लंय आणि
हा अगं बाया
ते तर माझ्या डोक्यात चाला नाही नेमका काय म्हणून एवढ्या उतावळ्या उरायलात काय नाही.
हा आलेच उतू चाललंय आज.
हम्म.
हा सुपारी संपली माझी.
चुना कितीक लावू?
थोडा लाव चुना.
हे तर सगळ्यांनाच लावित.
हा काय
हा म्हणलं सगळ्या पानांना लावून ठेवायचं एकदाच.
अगं बाई आत्ता पुरता लाव थोडासा, एकदाच कशाला लावून ठेवती? आणि थोडा लाव बाई, मा तोंड सोलून काढशील सारं.
हम्म. काय बाई, काय चुना लावायचे दिवस आले तर काय खरंय. मला वाटलं आता येतीन सगळं नीट होईन, पण कसलं काय, काहीच नीट व्हाय नाही. माझ्या आयुष्याची तर वाट लागली. मला जायचं होतं मम्मीकडं, ते सुद्धा जाणं व्हाय नाही. यांच्या दोघीच वाजलंय मरणा मातीचं. तेच नीट होता होता नाकी नऊ आले तर लय अवघड आहे बाई. एकीकडून पांढरा बोका आणि एकीकडून काळा बोका, आणि या बोक्यांच्या मध्ये मी कोण आहे मलाच कळा नाही. उंदीर झाले उंदीर. बोका कधी उंदराला घेऊन पळत ना तेच कळायचं नाही. पण कोणता बोका पळवतो काय माहित.
हा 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 नाही तो जास्त लागलं काय झटकी ते.
बोलायच्या नादात चुना पाय किती लावला आत्याने तुझ्या चुना किती लावायचे सांगितलं नाही का सासू ना?
झालं झालं ते.
रेशमी आवरलं का?
हा त्या चुनाच लावी ते.
आता पोट बरं आहे का?
हा थोडं बरं आहे.
बरं झालं बाई, पोट बरं झालं तर म्हणजे जेवायला मोकळं, आंबा कापीन खाईन. मग नंतर जीव आपण संगच, अजून बरं वाटत.
तवर तुम्ही उपाशीच राहा.
मला माहिती ते वाकडी वाट कवा सरळ होत नाही. काटी कुपटी काटी कुपटी.
रेशमे आता पोट जरा बरं आहे, आण जेवण, मलाही भूक लागली.
हा भूक लागली, जेव. रेशमे आण लवकर पटकीसी जेवण. आता पोटाला बरं वाटतंय ना, आता दणकून जेवा आणि सणकून झोपा.
हम्म हम्म वहिनी तुम्ही माझी इतकी काळजी करताय ना, हे पाहून खरंच मला लय बरं वाटलं.
अहो ननंद भाऊ जाय आपण. हा वाढ त्यांना.
हा हे काय वाढूनच आणले, मला नको, मग पोट लय जाम झालेलं आहे, मला नको जेवण.
बस बस एवढं
अग बाय आज काय झालंय बाय?
ऐका
मी डाळ भातच खाणार आहे फक्त.
अगं रेशमी ह्याच्यात काय तर राहिलंय ना.
काय नाही, सोयाबीनची भाजी आहे, चपाती आहे, डाळ भात आहे, अजून काय?
अगं ते आंबे आणलेले सकाळी, अक्काल नाही का ते पार्सल आलेले, तर ते दोन चार नाही का मला कापून द्यायचं, एखादा त्यांना द्यायचा कापून.
हा हा काय?
अगं तसं नाही, त्यांना दे दोन चार कापून, मला एखादी खाप दे.
हा तसं होय. आ- आणू का अक्का?
आणा आता.
हा आणते.
आंबे खायचे.
वहिनी जेवा ना, भूक लागली होती तुम्हाला.
हा जेवते ना.
हा
रेशमे अगं ते आंबे घेऊन ये ना, ह्यांना कापून देते.
नाही मी नंतर खाईल ना शेवटी, जेवा तुम्ही.
पण मला खायचेत नाही तर सकाळ धरणं वाट बघते ना आंबे खायची. आली का रेशमे? इकडून बस ना,
जाऊ दे आता, बसले ना आता. कुठे शिकेत हे याच्यामध्ये मध्ये हेच आहेत ना ते, काय म्हणतात त्याला, काय ठेव गवत, गवतात हात घालावा लागतो ना. हा हा कोणता हापूस आहे? कैरी.
दाखव.
हे असलं आणलंय पार्सल. काय म्हणे माझी लय गावात पत, कसली पत? आंबे आले माझे पार्सल, हे असले वय हिरवे गरगरीत. अहो गोड बोलू बोलू माझी साखर संपली तोंडातली.
हा, तरीच म्हणलं वहिनी एवढी पिघळली कशी आणि एवढी गोड गोड बोलू कशी राहिली त्या आंब्यासाठी होय. बाई वहिनी बरेच सरड्यासारखे रंग बदलतात हो तुम्ही. हा घडीत असं तर घडीत असं. हा खोड जाणार नाही तुमची. हा मला माहिती आहे तुमची सवय. तरीच म्हणलं सूर्य कुठून निघाला गाड्या, सगळी चाल उलटी चालू राहिली, एवढ्या गोड गोड कमून बोलू राहिले. हा हा
हम्म, तोंडाची फटफटीत तेवढी चलती. हा, आणि आंबे आणले, आणि आंबे असे बाया कानले.
हा फटफटी
धरा धरा. अरे ते कुठं गेला ते थोबाड तोंड्या काळ्या तोंडाचा.
बाया तोंडाला चोचले किती आपल्या जिभेला आंबे लागत खायला या वयात आंबे.
हम्म,
हम्म काय होत?
आंबे खाल्ले तर काय होतं, मरत काय? हा, वर जात काय निघून लगेच.
हा लागल ना मुळकंडी.
हा, बुळकंडी लागली तर तुम्ही धुवायचेत का येऊन?
हा नाही बाई वहिनी नाही सुधरायचे तुम्ही. ते म्हणतात ना जित्याची खोड मिळाल्याशिवाय जाणार नाही, अशी गंमत आहे तुमची.
आणि तुम्ही सुधारतान का? तुम्ही का सुधारले? हा, तुम्ही ते ह्याच्यात मसनात गेल्यावर सुधारायचेत का?
हम्म हम्म तेवढंच येतं बाई तुम्हाला
हा, तुमचं हा.
हो मॅडम,
माझी नंदीची बरोबरी करायला.
आ?
तुमचं पार्सल चेंज झालंय, ते बदलून घ्या बरं.
कोणता?
ते सकाळी दिलेला आंब्याचा बॉक्स.
हा आले आले, एक मिनिट. अक्का आले.
आता हे काय नवीनच.
अहो अक्का, त्यांच्याकडून ना बॉक्स बदली झाला होता.
हा
कायऱ्याचा बॉक्स आपल्याकडे आला आणि हापूसचा त्यांच्याकडे गेला होता.
हा हा असं होय.
खोलल्याबरोबर वास आलाय बया.
हा पाहिलं का, यालाच म्हणतात नाकात नथ आणि गावात पत. हा बॉक्स बदली झाला होता बदली.
रेशमे दाखव, वास घेते.
<laughs> आता कशाला वास घ्या आता. हा
तुम्हाला कापून देते,
हा दे तू बी खाय.
कापून देते तुम्हाला.
हा खप खप खप.
लयच भारी वास सुटलाय, पण काय काणी म्हणा नाही.
हा
धरा तुम्हाला खा अक्का.
हा खाते ना मी. हम्म
जबरदस्त. अशा मार्केटमध्ये नाही भेटत, बाजारात तर दोनशे दिले तरी नाही भेटत.
गावाकडचा आंबा आहे मग.
रेशमे, रेशमे, अगं रेशमे,
हम्म
लय गोड आहे. खुशाल अख्खा दिवस माझ्यासोबत गोड गोड बोलल्या आणि माझ्याकडून एवढे काम करून घेतले. मला जर आधी सांगितलं असतं तर यांच्यासाठी मी काही केलं असतं, पण नाही.
रेशमे, ए रेशमे, रेशमे, ए रेशमे,
लय गोड आहे ना,
लय मस्त आहे एकदम.
रेशमे.
चालते बी का वाटू राहिलं.
हम्म
अजून दे ना जरा मला, कापून दे ना.
हा देते.